हे दोन चिकन मसाला आणि अंडा करी थाळीच्या तयार होत आहेत. इकडे हा तंदूर पेटवला आहे, त्याला एक 15 मिनटं तरी लागणार. चला तर हा आपला मार्केट वगैरे आणलेला आहे. हा बाहेर आलो आहे मी स्टोअरच्या आणि आता आपण निघणार आहे हॉटेलकडे. आणि जाताना इथे आपण पेट्रोल पहिला टाकणार आहे बाईकमध्ये आणि मग पुढे जाणार. मित्रांनो 10 वाजून 21 मिनटं झालेत. आपण चालू आहे आता मार्केटला, मार्केट आणण्यासाठी. आता अजून हॉटेलवरती गेलेलो नाही आहे. मार्केट वगैरे घेणार आणि मग तसंच तिकडे डायरेक्ट आपण जाणार आहोत हॉटेलमध्ये. थोडीफार तयारी करायची आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात करणार आहे. घरातलं पण आणि हॉटेलचं पण असं दोन्ही मार्केट आहे आज, त्याच्यामुळं थोडासा वेळ होऊ शकतो मार्केटमध्ये. म्हणून दुपारी जाण्यापेक्षा आत्ताच जाऊन आलेलं बरं पडेल, कारण नंतर मग कालच्यासारखा लाईट नाही, हे नाही आणि जेवणाला वगैरे बराचसा उशीर होऊ शकतो. त्यामुळे आता पहिल्यांदा मार्केट करू. आपलं जे मार्केट वगैरे आहे ते घेऊन मी आता स्टोअरच्या बाहेर आलेलो आहे. आता आपण निघणार आहोत हॉटेलकडे डायरेक्ट. जाताना इथे पेट्रोल पंप आहे, इथे बाईकमध्ये आपण पेट्रोल टाकणार आणि मग पुढे जाणार. तर मित्रांनो बाजार घेऊन आलो आपण आता हॉटेलच्या बाहेर. बाजार वगैरे ठेवणार आणि थोडीशी साफसफाई वगैरे करून मग देवपूजा वगैरे करून जाणार घरी. मार्केट आलेलं आहे पूर्ण. 2 वाजता येऊन जेवणाला सुरुवात केली तरी चालतं आहे. तर मित्रांनो अपडेट असे आहेत की आता मी आलो आहे हॉटेलमध्ये. बाहेर पावसाचं वातावरण वगैरे नाही आहे, ऊन आहे बऱ्यापैकी. बाकी कालचं जे व्हिडिओचं होतं त्याचं काम वगैरे केलं, एडिटिंग वगैरे आणि अपलोडिंग वगैरे झालेली आहे. त्याला पब्लिक करायचं आहे बरोबर 6 वाजता. 6 वाजता पब्लिक करेन. त्याबरोबर काही आपले सबस्क्रायबर आहेत त्यांचे कमेंट येतात बरेचसे, त्यांना रिप्लाय वगैरे देत होतो. बरेचसे पॉझिटिव्ह रिप्लाय येतात, कोणी निगेटिव्ह देतात. हा बॅलन्स राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण निगेटिव्ह मेंबर जेवढे असेल तेवढं आपण समजून जातो. काही परवा एक म्हणजे काही महिन्यापूर्वी एक <clears throat> ज्यावेळी आपल्या बोर्डची वायर वगैरे कट करण्यात आली होती, ते व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आय बटनला ती लिंक देतो, तुम्ही बघून घ्या. ज्यावेळी आपला बोर्ड नवीन लावला होता आणि त्याची वायर वगैरे कापण्यात आले होते, त्यावेळेला तो मी व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्यावरती एक कॉमेंट आले होते. ज्यावेळी लोकं तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात करतात किंवा तुमच्या विरोधात बोलायला सुरुवात करतात, अपशब्द वापरायला चालू करतात, त्यावेळी समजून जावं की तुम्ही कुठेतरी त्यांना खटकताय, मग ग्रो करताय आणि त्यांना ते नको असतंय. मे बी यूट्यूबवरती आपण ग्रो करतोय दॅट्स म्हणजे म्हणूनच ही जी काही आहेत लोकं ते निगेटिव्ह कमेंट करतात. आता मला नाही माहिती नेमकं त्यांचा प्रॉब्लेम काय आहे. बिझनेसशी त्यांचं काही घेणं देणं नसतं, जॉबशी करतात का नाहीत ते पण माहिती नाही.
वडिलोपार्जित जी संपत्ती आहे त्याच्यावरती सध्या त्यांचं चालू असतं आणि कष्ट करण्याचं माहिती नसतं. एखादा बिझनेस बसवायचा त्याला किती कष्ट करावे लागतात आणि फायनान्शियली असो ते किंवा मेंटली असो. पैसा खूप आहे तुमच्याकडे, पैसा तुम्ही खूप घातला बिझनेसमध्ये, पण तो बिझनेस चालतोय का नाही, रन करतोय का नाही, किंवा त्या बिझनेस चालवण्यासाठी काय आयडिया कराव्या लागेल किंवा काय काय करावं लागेल तुम्हाला, हे करणाराच बिझनेसमॅन असतो आणि तोच व्यावसायिक असतो. पैसा ज्यांच्याकडे असतो ते माणसं ठेवून काम करून घेतात, पण ते जास्त दिवस टिकत नाही. आम्ही शून्यातून वरती येतो आहे, हळूहळू प्रगती करायला चालू आहे प्रत्येक वेळेला. ओपनली यूट्यूबवरती मी सर्व काही सांगत नाही आहे, पण शेवटी कसं आहे, एक झिरो इन्व्हेस्टमेंट, म्हणजे इन्व्हेस्टमेंट केली पण माझ्याकडे झिरो मटेरियल किंवा जे आता येते हे जे टेबल, खुर्च्या, चेअर वगैरे जे सर्व मी घेतलेलं आहे, काही 3 वर्षापाठीमागे मी सगळे भाडे तत्वावरती चालवत होतो. माझ्याकडे इव्हन एक चमचा हॉटेलमध्ये लागणारा तो सुद्धा माझा स्वतःचा नव्हता. आज जो 7-8 लाखाचा माझा सेटअप आहे हॉटेलचा पूर्ण, हॉटकेस झाले, फ्रीज झाले, हा कूलर वगैरे झाला, त्याच्यानंतर शेगड्या झाल्या. शेगड्या म्हणजे 5 ते 6 शेगड्या आहेत, आता वापरण्यात फक्त 2च आहेत, बाकी सगळ्या ठेवलेल्या आहेत. मटेरियल माझं जवळपास भरपूर आहे जे मी स्टोअर रूममध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे तिथे बाजूला अडगळीचं सामान आहे तिथं ठेवलेलं आहे ते. आता इथे जे हॉटेल आहे इथे 4 भिंतींवरचं छप्पर सोडलं तर इथे त्यांची ट्यूबलाईटसुद्धा नाही आहे. फॅन वगैरे, बल्ब वगैरे सर्व काही माझी इन्व्हेस्टमेंट आहे इथे. बाहेरचं लाईटिंग वगैरे सर्व काही स्वतःच आहे, ते बोर्ड वगैरे झाले ते सर्व काही स्वतःच आहे. तर ही एक कमाई आहे. इतकं वर्ष झालं ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो आहे, बिझनेस करतो आहे. कुठलीही गोष्ट हळूहळू होते. आता एखादी गोष्ट आपल्याला मोठे बॅनर बनवायचे आहेत किंवा जे नवीन आले ते LED board, sign board वगैरे तसं करायचं, त्याला खर्च आहे. छोटा बोर्ड बनवायचा झाला तरी 4 ते 5 हजार रुपये कमीत कमी त्याची खर्च आहे. तो करायचा म्हणजे तेवढी इन्व्हेस्टमेंट आपल्याकडे पाहिजे. आणि आता पावसाळा आला आहे, पावसाळ्यामध्ये बिझनेस तसाही डाऊन असतो आणि आत्ता ह्या वेळेला आपण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. कोणतंही विद्युत वाहिनीवरती चालणारं उपकरण आपण बाहेर बसवू शकत नाही, ते लाईट्स असो किंवा अजून काही कोणताही पदार्थ आयटम असू देत जो इलेक्ट्रिसिटीवरती चालतो. पावसाच्या दिवसात पाणी पडतं आणि ते इलेक्ट्रिक वस्तू ज्या आहेत त्या खराब होत जातात. काही दिवसापूर्वी वादळ आलं आणि त्यावेळी माझं 5 ते 6 हजारचं साहित्य जे बाहेर LED होत्या, फॅन्सी बल्ब होते आणि ते रोप लाईट्स वगैरे होती, ह्या एक मोठ्या बोर्डच्या आतमध्ये 5 ते 6 पायपा होत्या, ह्या सर्व खराब झाल्या कारण शॉर्ट झाला, वीज पडली होती इथेच आणि त्यावेळेला शॉर्ट झालं, पूर्ण जळालं ते.
हे असे नुकसान पण होत असतात. मग आता पावसाळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे हे सर्व बाहेर आता बसवणं काही कामाचं नाही आहे, म्हणजे ते खराब होऊ शकतं. जे माहिती आहे ते आपण करून रिस्क का घ्यायची किंवा आपला तोटा का करून घ्यायचा, असं स्पष्ट मत आहे माझं. बरं असो, बाकी आपल्याला करायचं आहे भरपूर हॉटेलमध्ये, दिवस येतील तसे हळूहळू इन्व्हेस्टमेंट करत जायचं याच्यामध्ये. आता ज्या पहिल्या दिवशी माझ्याकडे काहीच नव्हतं, आता बऱ्यापैकी माझ्याकडे आहे, सर्व बऱ्यापैकी आहे म्हणतोय मी. आणि इथून पुढे आपल्याला स्वतःचं पण हॉटेल करायचं आहे, त्याच्यासाठी ज्यावेळी स्वतःचं हॉटेल असतं त्यावेळी आपण हात मोकळा सोडून खर्च करू शकतो आपल्याला, कारण ते आपलंच असणार आहे. इथे आता मी जेवढी इन्व्हेस्टमेंट करेन किंवा खर्च करेन, काही दिवसानंतर आपल्याला जर इथून जागा चेंज करायची असेल तर ते व्यर्थ आहे किंवा वेस्टेज जातं ते. मग जी जागा आपली नाही तिथे जास्त खर्च करण्यात काही अर्थ नाही आहे. आणि ज्यावेळी आपली स्वतःची जागा होईल, हॉटेल होईल, त्यावेळेला आपण आपल्या मनाजोगं आपल्याला जसं पाहिजे तसं आपण हॉटेल बांधू शकतो किंवा ठेवू शकतो. येणारे दिवस बघू आपलं हॉटेल होईल नाही होईल, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पण कळत राहील असते ही गोष्ट. बाकी आता आपण जेवणाला सुरुवात करतोय. वातावरण बदलत जात आहे, कधी ऊन कधी एकदमच ढगाळ वातावरण होतं आहे. लाईट वगैरे आहे तोपर्यंत मसाले वगैरे करून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपले जे आहे रेग्युलर काम त्याला सुरुवात करायची. पण लाईट्सविषयी अपडेट मी दिलेले नाही आहेत, कारण माझं एक मत होतं वैयक्तिक की ज्यावेळी कामं होतील त्यावेळी तुम्हाला सांगायचं. आता विषय असा झाला की इकडे जो बार एक आहे, त्याच्यानंतर त्याच्यासमोर एक हॉटेल आहे, त्याच्यानंतर त्या बारच्या पाठीमागे थोड्या अंतरावरती काही वस्ती आहे, त्यांची घरं आहेत, 4 ते 5 घरं आहेत तिथं. ते आता तिथे पण लाईटचं प्रॉब्लेम आहे, लाईट नाही तिथे पण. बाकी ही 3 हॉटेल आणि ती वस्तीवाली अशी 7 ते 8 जणांच्या मध्ये आता गावठाणची लाईट इकडे आणण्यासाठी अर्ज केला गेलेला आहे. आता हा अर्ज केल्यानंतर जी सर्वांच्या म्हणजे त्यांना ते घरासाठीच लाईट हवी म्हणून सांगितले, व्यवसायासाठी म्हणून नाही आहे. हे आपले आता 3च व्यवसाय आहेत आणि बाकी ते 7 ते 8 घरं आहेत तिथं त्यांना ती राहतात वगैरे, त्यामुळे त्यांना तिथे लाईट हवी आहे. जनावरांची घरं आहेत, तर संध्याकाळी वस्तीला असतात तिथे माणसं, गैरसोय होते. मग गावठाणची जे कनेक्शन आहे ते इथपर्यंत येण्यासाठी त्यांनी अर्ज दिलेला आहे. मग या संदर्भात कामं चालू आहेत आणि जरी ते यायचं असेल तरी त्याला थोडा वेळ लागतो, कारण हे कालावधी आहे, कारण शासकीय काम आहे, थोडा ते मंजूर झालं पाहिजे. तिथं जे DP वगैरे आहे तिथं लोड आपण एक्स्ट्रा ते देऊ शकतात का, ह्या संदर्भात सर्व विचार करून मगच ते तुम्हाला ते अप्रुव्हल करणार आणि मग तुम्हाला गावठाणची लाईट भेटणार. बाकी इन्व्हर्टर ते आता मुरगुडमध्ये मी ठेवला होता, तिथे तो रिपेअर होत नाही आहे. कोल्हापूरमधून एक पार्ट त्यांना आणून दिला होता, पण तरीसुद्धा तो रिपेअर नाही झाला. मग त्यांचं मत आहे की जिथे इन्व्हर्टर घेतलेला आहे ज्या कंपनीमध्ये कोल्हापूरमध्ये तिथे द्या, तो फक्त तिथेच रिपेअर होऊ शकतो. आता जागा मालक त्यांना माहिती आहे तो कुठून घेतला आहे, त्यामुळे ते जाणार आहेत एक 2-3 दिवसामध्ये असं मला त्याने सांगितलं आहे. जातील नाही जातील तो त्यांचा भाग आहे, ते जाऊन रिपेअर वगैरे करून आणायचे आहेत. जर 2-3 दिवसामध्ये ते नाही गेले तर त्यांना मी एक सुझाव सुचवला आहे, मी आणि तुम्ही दोघेजण जाऊन तो करून आणूयात म्हणून. बाकी डावटान लाईटिंग संदर्भात पण कामं चालू आहेत आणि हा इन्व्हर्टरचं पण काम चालू आहे. आणि पावसाळ्यामध्ये आता बरंचसं प्रॉब्लेम येतो, जसं येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते समजत जाईल मी का इथे पावसाळा पावसाळा करतो किंवा पावसाळ्यामध्ये इन्व्हेस्टमेंट का करायची नाही आहे. त्या संदर्भात तुम्हाला येणाऱ्या म्हणजे पावसाळा ज्यावेळी प्रॉपर चालू होईल, पाऊस असेल त्यावेळेला तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये समजेल की नेमकं मला म्हणायचं काय आहे. म्हणजे तुम्हाला लाईव्ह दाखवू पण शकतो मी व्हिडिओच्या माध्यमातून की इथे पावसाळ्यामध्ये इन्व्हेस्टमेंट का करायची नाही आहे ते. बाकी ज्या महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला द्यायचे होते मी दिले. आता जेवणाला सुरुवात करतोय आणि आपल्याला बघू किती वाजता जेवण वगैरे कंप्लीट होतं आहे. आणि त्याच्यानंतर आपला शुक्रवार आहे, मिरगी माही वगैरे चालू आहेत बऱ्याच जागी, बुधवारी झालेले आहेत. थोड्या काही गावातले जे केलेल्या नाहीत बुधवारी ते आज मिरगी माही आहेत, त्याच्यामुळे जेवण थोडंसं आटोक्यात ठेवणार आहे. आता बाहेर पाऊस चालू झाला बघा, झिरमाट चालू झाला. मगाशी ऊन होतं आणि आता असं झिरमाट झिरमाट पडायला चालू झालं आहे. वातावरण बघा शकता. आता किती मी व्हिडिओ करतोय, 5 ते 10 मिनटं झाले असतील, तेवढ्या वेळेत वातावरण पूर्ण बदललं आहे. पाऊसच चालू झाला. ठीक आहे, आपण करूया आपल्या जेवणाला सुरुवात. हा काउंटर आपण सेट केलेला आहे, आपले जे QR कोडचं मशीन ऑन आहे. बाकी टेबलवरती ग्लासेस लावले आहेत. आता तो टेबल जो आहे तो रिकामा दिसतोय तुम्हाला, तो ठेवलेला आहे कारण त्याच्यावरती बघा किडे केवढे आहेत. ते पाखरं रानातली किडं पण असं नसतात ते त्या टेबलवरती मी कुणाला बसू पण देत नाही, कारण इरिटेशन असतं, जीव वाटत नाही. त्याच्यामुळे जास्त मी लाईट्स ऑन ठेवल्या नाही. त्या 2 पाईप आणि हा एक चार्जिंगचा बल्ब तेवढेच ऑन ठेवलेत. बाकी बाहेरचा पण डिस्प्ले वगैरे ऑन आहे. हा आपला तांबडा रस्सा तयार झालेला आहे, उकळी आले बऱ्यापैकी. हा आटा आपण मळून ठेवलेला आहे तंदूर रोटीचा. इकडे हा तंदूर पेटवला आहे, त्याला एक 15 मिनिटं तरी लागणार. आणि ही आपली चिकन फ्राय पहिली ऑर्डर आहे, त्याची प्लेट तयार झालेली आहे, ताटं पण लावायला चालू आहे तिकडे. त्यानंतर आपल्याकडे चिकन फ्राय एक आणि एक चिकन मसाला अशी ऑर्डर आले, ही ताटं पण त्यांचे लागलेत. ही नेक्स्ट ऑर्डर चिकन फ्राय एक ताट आहे, ऑर्डर तयार आहे. त्यानंतर आपल्याकडे एक चिकन फ्राय आणि एक चिकन मसाला अशी ऑर्डर आहे, ताटं तयार झालेले आहेत, पिकअप होतील. आपल्याकडे पुढची ऑर्डर आले, त्यांच्या रोट्या मारायला चालू केलेत, झालेले आहेत रोट्या ऑलमोस्ट मारून. आणि ह्या बाजूला त्यांची अंडा करी आणि 2 चिकन मसाल्याचे प्लेट तयार झालेले आहे. हे 2 चिकन मसाला.
त्यानंतर परत चिकन मसाला 2 ऑर्डर आहेत आपल्याकडे. आजकाल चिकन मसालामध्ये खूप जातं आहे ऑर्डर, कारण ग्रेव्ही बहुतेक आपली चांगली बनते. इकडे त्यांची ताटं पण लावायला चालू आहेत, रस्सा वगैरे भरलेला आहेत. आता गेलेल्या ताटांचं 65 बाकी होतं, ते झालेलं आहे. तर मित्रांनो 11:45 वाजले, तर क्लोजिंग झालेली आवरली आहे, पण आम्ही थांबलो आहे म्हणजे पाऊस चालू आहे, बारीक बारीक पाऊस चालू होता. आता मोठा होता, आता बारीक आला आहे थोडंसं. आता उघडायला आलं आहे, आता आम्ही निघणार घरी. जवळपास 15 मिनटं झाली असतील आपलं कामावरून, पण पावसामुळे आम्ही थांबलो आहे इथे. अजून सगळेच थांबलेत कारण पाऊस अर्धा तास झाला चालूच आहे. तर मित्रांनो आता पाऊस कमी आला आहे तोपर्यंत आम्ही निघणार आहे घरी. आज बिझनेस झाला बऱ्यापैकी. आज होता शुक्रवार, शुक्रवार आपल्याला बिझनेस असतोच. बऱ्यापैकी ग्राहक वाढायला लागलेत, कारण आपली जी 150 ऑफरमध्ये चिकन थाळी आहे त्यामुळे शक्यता आहे की ग्राहक जास्त वाढत आहेत. कारण बाकीच्या जागी 180 ते 200 रुपये चिकन थाळी सर्रास चालू आहे आणि 150 ह्या कमी किमतीमध्ये थाळी देणार आता ह्या भागातलं एकमेव हॉटेल आपलंच आहे. त्याच्यामुळे शक्यता आहे ग्राहक थोडंसं रिजनेबल प्राईसमुळे वाढत आहेत. चांगली गोष्ट आहे, आम्हाला परवडतं कारण आम्ही स्वतः कुक वगैरे आहोत, त्याच्यामुळे थोडासा सॅलरी एक्सपेन्स जो आहे तो कमी आहे, त्याच्यामुळे आम्हाला परवडतो आहे. कंटिन्यू ठेवायची पावसाळ्याभर, बघू कसा रिस्पॉन्स वगैरे येतो, किंवा पावसाळ्यात मागच्या पावसाळ्यापेक्षा आता काहीतरी इम्प्रूव्हमेंट ह्या पावसाळ्याला होते का, बिझनेस वाढतो का, हे बघायला नक्कीच आवडेल येणाऱ्या पावसाळ्यामध्ये. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.